आई, आज काय स्पेशल?
गणेश विसर्जनानिमित्त बनवला जाणारा प्रसाद रेसिपी आज दाखवणार आहे. तर यामध्ये मी तुम्हाला तळलेले मोदक आणि वाटली डाळ, कांदा लसूण न वापरता प्रसादासाठी बनवली जाणारी ही डाळ आणि अगदी खुसखुशीत असे हे मोदक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. करूया रेसिपीला सुरुवातच. तर मोदकाच्या पारीसाठी डो मळून घेणार आहे. त्याच्यासाठी स्टीलचा बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलेले, पाव वाटी बारीक रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. रव्यामुळं मोदक अगदी खुसखुशीत व्हायला मदत होते. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि पोहे खायच्या चमच्यानी थंडच तूप तीन चमचे यामध्ये घालून घ्यायचे. तूप छान पिठाला चोळून घ्यायचे आणि थोडं थोडं करून पाणी घालून हा डो छान घट्ट असा मळून घ्यायचा आहे. जेवढा डो तुम्ही घट्ट मळचाल तेवढं मोदकाला कळ्या छान पडतात. तर अगदी अर्धी वाटी आणि दोनच चमचे एवढं पाणी घालून हा घट्ट असा डो मी मळून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय खूप घट्टसर हा गोळा मळून घेतलेला आहे. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून हा डो छान मुरून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी गॅसवर जाड तळाची स्टीलची कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम केली आणि कढईमध्ये दोन चमचे खसखस घालून घेतली. खसखसचा जरा जास्त वापर करायचा आहे म्हणजे मोदकाची चव छान येते. तांबूस रंगावर खसखस भाजून घेतल्यानंतर आपण ताटामध्ये थंड करायला काढून घेतली. त्याच कढईमध्ये दोन वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतलाय. हा किस पण छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस पटकन करपतो, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लोवरच ठेवायची. छान असा तांबूस रंगावर हा खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे आणि आता हा किस पण आपण स्टीलच्या ताटामध्ये काढून थंड करायला ठेवणार आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हा खोबऱ्याचा किस थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर हा किस आपण हाताने छान असं चुरून घ्यायचा आहे. पटकन हा चुरल्या जातो, एकदम बारीक झाल्यामुळे या मोदकाची चव छान लागते. नंतर आपण खसखस छान अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची. नंतर यामध्ये एक चमचा भरून चारोळी घालून घेतलेले, एक चमचा मनुके घालून घेतलेले आणि अगदी थोडंसं पाव चमचा जायफळ किसून घालायचं. पाव चमच्याला पण कमीच असं हे जायफळ घालून घ्यायचे. तर असं हे फ्रेश जायफळ वापरलं म्हणजे मोदकाला चव छान येईल. नंतर अर्धा ते पाऊण चमचा वेलदोडे पूड घालून घेतलेली आणि यामध्ये आता पाऊण वाटी साखर घालून घेतलेली आहे. तर दोन वाट्या खोबऱ्याच्या किसाला पाऊण वाटी साखर पुरेशी होती. हाताने छान असं हे मिश्रण मिक्स करून घेऊया आपण. तर डेसिकेटेड कोकोनटचा वापर इथं करायचा नाही, अगदी आपलं खोबरं किसणीवर किसून घेऊनच वापरायचे, म्हणजे मोदकाला चव छान येईल. नंतर आपण मोदक बनवायला घेऊया. जी आपण कणिक भिजवून ठेवलेली आहे त्याचे दोन भाग करून घेतलेले, हाताने छान मळून घेतली, मऊसर कणिक झालेली आहे भिजून. आणि आता आपण आपल्याला मोदकाच्या पारीत कट करून घ्यायच्या. तर एक एक इंचाचे तुकडे या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. एकवीस मोदक बनवताय तर एवढ्या साहित्यात अगदी बरोबर एकवीस मोदक बनतायत. तेलाचा किंवा पिठाचा वापर न करताच याच्या छान गोल पाऱ्या लाटून घ्यायच्या. छान अशी ही पारी लाटून झाल्यानंतर आपण ह्याला मोदकाचा आकार देऊन घेऊया. सुरुवातीला एक कळी पाडून घ्यायची आणि नंतर आपण जे आपण सारण बनवले ते मोदकाच्या पारीमध्ये भरून घ्यायचे आणि असे हाताने दाबून अशा याला कळ्या पाडून घेऊया. तर खूप सुंदर सुबक असे मोदक तयार होत आहेत. तुम्ही जेवढी घट्ट कणिक मळचाल तेवढ्या याला सुबक अशा कळ्या पडतात. तर या पद्धतीने या कळ्या पाडून झाल्यानंतर हा मोदक बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी हलक्या हाताने असं गोल गोल फिरवत याची पारी बंद करून घेतलेली आणि खूप सुंदर सुबक असा हा मोदक तयार झालेला आहे. हा मोदक तुम्ही उकडून पण खाऊ शकताय आणि तळून पण खाऊ शकताय, पण तळल्यानंतर याची चव छान लागते. आता याच पद्धतीने सर्व मोदक तयार करून झालेले आहेत.
हे पहा, हे तयार करून झालेले आहेत. आणि गॅसवर आपण तेल तापायला ठेवले कढईमध्ये. तेल तापल्यानंतर हे सर्व मोदक आपण एकदम गॅसची फ्लेम लो करूनच तळून घ्यायचे, म्हणजे अगदी खुसखुशीत असे हे मोदक तयार होत आहेत. एका वेळेस चार ते पाच किंवा तीन ते चार असे मोदक सोडायचे आणि छान असे खरपूस तळून घ्यायचे. चकली ज्या पद्धतीने आपण तळतो त्या पद्धतीने हे मोदक तळून घ्यायचे, म्हणजे मोदक खुसखुशीत होत आहे. तर थोडेसे तांबूस रंगावर आल्यानंतर मोदक तळून तयार झालेले. पहिली बॅच काढून घेतली. याच पद्धतीने आता आपण दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. तर गणेश विसर्जना दिवशी केलेला ही प्रसाद रेसिपी, त्या दिवशी तळलेले मोदक करतात आणि ही वाटली डाळ रेसिपी पण बनवली जाते. तर हे सर्व मोदक तळून तयार झालेले तुम्ही पाहू शकताय. कणिक घट्ट मळल्यामुळे मोदकाला एकदम छान अशा सुबक कळ्या तयार झालेल्या. या पद्धतीने नक्की करून पहा तुम्ही. आणि आता आपण वाटली डाळची रेसिपी पाहूया. तर ही हरभऱ्याची डाळ एक वाटी भरून चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे. परत एकदा डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या आणि ही डाळ घालून घेतलेली. पाणी न घालता ही डाळ छान अशी बारीक वाटून घ्यायची. तर या याप्रमाणे ही डाळ वाटून झालेली आहे. खूप पण बारीक वाटायची नाही, थोडीशी जाडसर राहिली म्हणजे खाताना चव छान लागते. तर ही डाळ बनवण्यासाठी परत गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड चमचा तेल घातलेले. तेल थोडंसं जास्त लागतं या वाटली डाळ रेसिपीला. नंतर अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातलेले. तीन ते चार कढीपत्त्याची पानं कट करून घातलेत. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. खूप कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे, पण चवीला अप्रतिम अशी लागते. आणि आपण मिक्सरमधून जी वाटून आणलेली डाळ आहे ती घालून घ्यायची. सुरुवातीला ही डाळ या पद्धतीने हलवून घ्यायची.
नंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि पाव चमचा हळद घालून घ्यायचे. फोडणीमध्ये हळद घालायची नाही, वरून हळद घातली म्हणजे या डाळीला रंग छान येतो. छान असं मिक्स करून एकदा आपण मीठ आणि हळद या डाळीमध्ये घ्यायचं आहे मिक्स करून. नंतर आपण याच्यावर दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. मधून अधून परत एकसारखं हलवत राहायचं, नाही तर डाळ खाली करपती. आणि छान अशी ही मोकळी डाळ तयार झालेली आहे. जर खाली खूपच स्टीलची कढई असल्यामुळं ही डाळ चिकटून राहते तर साईडनी थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन ही डाळ चिकटलेली निघून येते. गॅस बंद केलेला आहे आणि नंतर आपण यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर अगदी थोडीशी साखर पण घातली तरी चालेल, या ठिकाणी मी वापरलेली नाही. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. परत एकदा ही डाळ मिक्स करून घेतलेली आहे आणि ही डाळ आता खाण्यासाठी तयार आहे. सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि हे दोन्ही प्रसाद रेसिपी करून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर अशा चविष्ट दोन्हीही रेसिपी आहेत. कांदा लसूणचा वापर न करता पण ह्या रेसिपी अश अतिशय छान अशी चविष्ट वाटली डाळची रेसिपी लागते. आणि हे तळलेले मोदक तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर सुबक असे तयार झालेले. या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.